तुमच्या घरात मुलगी आहे का? बहीण आहे का? मग ही कहाणी तुमच्यासाठी आहे. ही फक्त एका चौदा वर्षीय मुलीची कहाणी नाही, तर तुमच्या प्रत्येकाची आहे. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील तांबडी गावातील या छोट्या गावात एका निरागस मुलीवर बलात्कार झाला. तिला दगडाने ठेचून मारले. तिचा देह इतका विद्रूप झाला की ओळखणंही अशक्य. आणि आता सर्वात भयंकर, तिच्या मारेकऱ्यांना माणगाव कोर्टाने आठ मे दोन हजार पंचवीस मध्ये निर्दोष सोडलं. हो, ऐकलात का? ज्यांनी त्या मुलीचा जीव घेतला ते आज मोकळ्या हवेत श्वास घेतायत. तुमचं हृदय तुटलं का? की तुम्हीही या भ्रष्ट यंत्रणेचा भाग आहात? ती फक्त चौदा वर्षांची होती. एक साधी स्वप्नाळू मुलगी. शाळेत जायची, तिच्या आई वडिलांसाठी मोठमोठी स्वप्न बघायची. पण एका रात्रीत सगळं संपलं. बलात्कार आणि झालेली क्रूर हत्या, दगडाने ठेचलेला तिचा नाजूक देह. या रात्री ती फक्त माणूस नव्हती, ती या राक्षसी समाजाचा बळी होती. त्या मुलीच्या आई वडिलांचं दुःख तुम्ही समजू शकता का? त्यांची लाडकी, त्यांचे विश्व एका क्षणात हिरावून घेतलं गेलं. आणि आता त्या मारेकऱ्यांना कोर्टाने मोकळं सोडलं. ही कसली न्यायव्यवस्था आहे? पोलिसांनी काय केलं? सहा आदिवासी तरुणांना पकडलं. म्हणाले त्यांनी गुन्हा कबूल केला. मग मोठ्या वकिलांना बोलवलं. म्हणजेच कोण? तर उज्ज्वल निकम. हो, तेच ज्याच्याकडे मोठमोठ्या केसेस असतात. आमदार, खासदार सगळे पुढे आले. म्हणाले या मुलीला न्याय मिळेल. पण काय झालं? डीएनए पुरावेच गायब, तपासात गडबड आणि उज्ज्वल निकम ते तर एक शब्दही बोलले नाहीत. माणगाव कोर्टाने त्या सहा आरोपींना निर्दोष सोडलं. का? कारण ही मुलगी गरीब होती, आदिवासी होती. तिचं आयुष्य स्वस्त होतं का? की या आदिवासी तरुणांना पुढे करून कोणत्या तरी श्रीमंत बापाच्या पोराला वाचवलं गेलं? ही यंत्रणा, पोलीस, वकील, राजकारणी संपूर्ण भ्रष्ट आहे. आणि तुम्ही जर यावर बोललं नाही तर तुम्हीही या पापाचे भागीदार आहात. मी तुम्हालाच थेट विचारते, जर ही मुलगी उज्ज्वल निकम यांची मुलगी असती किंवा एखाद्या न्यायाधीशाची किंवा पोलीस अधिकाऱ्याची मुलगी असती तर हेच झालं असतं का? नाही. मग ही मुलगी एका साध्या कुटुंबातली होती म्हणून तिचं आयुष्य इतकं स्वस्त का? आज ती गेली, उद्या ती मी असू शकते, तुमची मुलगी असू शकते, तुमची बहीण असू शकते. ही कहाणी फक्त त्या मुलीची नाही तर प्रत्येक मुलीची, प्रत्येक स्त्रीची आहे. ही आपली लढाई आहे आणि जोपर्यंत आपण लढत नाही तोपर्यंत हा अन्याय चालूच राहणार. मी देखील थांबणार नाही. या मुलीच्या न्यायासाठी मी शेवटपर्यंत लढणार. माझ्यावर कितीही दबाव आला, गुंड पाठवले तरी मी मागे हटणार नाही, कारण मी सुद्धा कुणाची तरी मुलगी आणि माझ्या मुलींसाठी, तुमच्या मुलींसाठी लढणार आहे. तुम्ही माझ्यासोबत आहात का? ही लढाई फक्त माझी नाही, तुमचीही आहे. या भ्रष्ट यंत्रणेविरुद्ध आवाज उठवा.
सोशल मीडियावर बोला, रस्त्यावर उतरून लढा, प्रत्येक ठिकाणी हा अन्याय उघड करा. त्या मुलीला न्याय मिळायलाच हवा. पुढच्या लेखात मी तुम्हाला सांगणार या प्रकरणात अजून काय काय गडबड झाली आणि आपण यासाठी काय करू शकतो. हा लेख मात्र शेअर करा. ही कहाणी सगळ्यांपर्यंत पोहोचायलाच हवी. त्या चौदा वर्षीय मुलीचा आत्मा आजही न्याय मागतोय. तुम्ही तिच्यासाठी लढणार का? न्यायासाठी आवाज उठवा.